टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
बरं, काय विषय?
विषय असा आहे भैया भैया माझा मित्र आहे आर्मीमध्ये, दोघं पण ते भाऊ भाऊ, त्यांना वडील नाही आहेत.
बर.
मग त्यांनी काय केले, आता घर बांधाय काढले. मग शेजारच्यांनी त्यांच्या आईवरती मारहाण केली.
बर.
त्यांना रक्त वगैरे आलं होतं. आम्ही त्यांना घेऊन पोलीस स्टेशनला गेलो होतो.
नाव काय तुमचं?
आकाश ओलेकर.
आकाश कोलेकर. सांगली जिल्ह्यामधून बोलताय तुम्ही का?
हा, कवठे महांकाळ तालुका, कोकळे गाव येते.
बर.
हां, मग त्यांनी त्यांच्या आईवरती मारहाण केली. त्यांना वडील पण नाही आहेत. ते दोघं पण आर्मीत आहेत तिकडं.
काय दो दोन्ही मित्राचं नाव काय? आर्मीमध्ये असतील.
वि विनायक भडके आणि दत्ता भडके.
बरं, त्यांना माहिती आहे का नाही विषय?
हा विषय माहीत आहे, पण त्यांना तिथनं सुट्टी मिळेना झाली.
बरं, किती दिवसाची गोष्ट आहे?
हे आता झाला आठवडाभर झाला विषय होऊन.
बरं, काय काय झालं?
मग आपले भाऊ टायगर भाऊचे अध्यक्ष इथं सांगली जिल्ह्याचे हे आहेत आपले काय ते
बोला बोला पुढचं.
माने. हां, मग त्यांच्या पण कानावर विषय मी घातला होता, पण त्यांनी पण काहीतरी याच्यात ॲक्शन घेईना झालेत, म्हणून शेवटी मी तुम्हाला फोन केला आहे.
बर. बर, हां. बरं, काय तर कामात असेल पिंटू भाऊ, त्यामुळे केलं नसेल. बोला.
मग तो आता सत आता आहे सध्याला सुचकून तो धमकी देतोय.
कोण?
दोनच लेडीज आहेत. तो जे ज्या माणसाने मारलंय त्यांना,
कोणाला मारलं?
अं, माझ्या मित्राच्या मम्मीला.
कशाबद्दल मारली? फॅमिली मॅटर आहे का नातेवाईकमधलं का दुसरं कोणी?
नाही, नाते वगैरे वगैरे काय सुटकं नाही. ते घर बांधाय काढलेत ना त्यांनी. मग ती सर त्यांचं स्वतःच्या जागेवर त्यांनी स्वतः घर बांधतात. मग त्याचं म्हणणं काय आहे, तिथून एक रस्ता गेलाय सरकारी.
बर. हां.
मग त्याचं म्हणणं काय आहे, तर सरकारी रस्त्यात तुम्ही घर बांधताय. मग ह्यांनी काय केलंय, तो नकाशा वगैरे काढलाय तहसीलदारकडून. मग त्याच्या नियमानुसार तर त्या रस्त्यावर येत नाही, सरकारी जागेवर काय त्यांचं घर येत नाहीये, आतमध्ये येते. मग हा मुद्दामूनच त्यांचं घर अडवण्यासाठी जेसीबीन चर काढ किंवा त्यांना मारहाण कर किंवा त्यांना धमकी दे, अशा प्रकारे ते त्याचा गैर हे करायला लागलाय.
बरं, आणि ते जे तुमच्या मित्राच्या आईचं नाव काय?
अं, शानाबाई भडके.
शानाबाई भडके. बर. तू एक माणुसकीच्या नात्याने हेल्प करतोय का तुझे मित्र तिकडे कुठे आहेत ते ड्युटी?
हां हा हा माझा मित्र आहे म्हणून मी हेल्प करतो.
ड्युटीला कुठे आहेत ते?
ते ड्युटीला एक जण पठाणकोटला आणि एक जण वर सियाचीन म्हणजे बर्फात आहे.
बर.
हां.
छान, काय छान काम आहे तुझं. तसे मी हेल्प करतोय तुमच्यासारखेच आमच्यासारखे ज्या तुम्ही जे माझ्याकडे मदत मागण्यासाठी येतोय तसंच तुम्ही एकमेकांना म- कोणी मा जात पात न बघता माणुसकी नात्याने फक्त मदत करत जावा.
हां हां
आपण जे वडील आपण कसं माणुसकी हेच महत्वाचे फक्त.
हां हां.
हं. बरं, बोला पुढं.
फक्त तो मार तो हे करतोय, म्हणजे शिवागाळी करतो किंवा धमकी देतोय किंवा तो रस्त्याचं घरा घरात काम आहे तो थांबवण्याचा प्रयत्न करत आहे. त्यासाठी आपल्याकडनं त्याला म्हणजे त्यांना सांगावं की असं करू नको तू वगैरे हेच.
हां. बरं.
हां, पोलीस स्टेशनला जेंट्स जेंट्सनं मारलंय, जेंट्स आहे पोटला.
कोण लेडीज आहे का समोर जेंट्स आहे? बरं. आणि पोलीस स्टेशन मध्ये काय गुन्हा दाखल वगैरे केला का नाही मग त्याच्यावरती?
के केलाय केलाय गुन्हा दाखल केलेला आहे.
काय ऍक्शन वगैरे घेतली का नाही त्याच्यावरती?
पण ते पोलिसला त्यानं पैसे वगैरे देऊन त्याने मॅनेज केले सगळं.
कुठलं पोलीस स्टेशन?
कवठे महांकाळ.
तिथला कॉन्टॅक्ट नंबर आहे का?
कॉन्टॅक्ट नंबर तर नाही आहे.
बरं. मग त्या आता जे का त्या ज्या तुझ्या ज्या मित्राच्या आईला तू हेल्प करतोय ते काकू आहे का तिथे?
हां, हे तर नाही, माझं घर जरा इकडं बस आउटसाईडला आहे, त्यांचं तिकडं आहे.
किती वेळ लागेल जायला तिथे तुझ्या?
नाही, जायला तर वेळ लागेल, तरी पण अर्धा तास तर लागेल.
म्हणजे एवढं म्हणजे एवढं मोठं गाव आहे का तुझं?
हां, थोडं वस्ती लांब आहेत ना, गाव छोटंच आहे पण वस्ती लांब लांब आहेत अशा आमच्या.
होय का?
हां,
बरं
असा विषय आहे.
बरं, ठीक आहे. मी समजून घेतो दादा तुझं पूर्ण पूर्ण स्पष्ट गोष्ट तुझी. पण ह्यामध्ये आता त्या समोरच्या पार्टीवाल्याचा नंबर आहे तुझ्यापाशी?
हां हां, नंबर आहे, मी नंबर देऊ शकतो, त्याचा नंबर देऊ शकतो.
बरं, नंबर दे. पण ह्याच्यामध्ये अशी गोष्ट आहे की अं, जे थोडंसं गोष्टी ते तुझ्या अं, म्हणजे ज्या मित्राच्या तुझ्या आई आहेत त्यांच्यासोबत बोलणं झालं असतं तर लय भारी झालं असतं. पण जे तू बोलतोय स्पष्टपणे जे सगळं खरं आहे का?
हो खरं आहे. किंवा मी त्या मित्राचा नंबर पण देऊ का? तो ते इथं नाही परत तो
कोण?
ज्याच्या मम्मीला मारलंय तर त्याचा नंबर पण देऊ शकते मी तुम्हाला.
ज्या तुझ्या मित्राच्या आईचा नंबर नंबर आहे का?
नंबर नाही पण मी थोडं का एकाकडनं घेऊन मी तुम्हाला हे करू का, कॉन्फरन्सवर घेऊ का? चालेल.
कॉन्फरन्स नको दादा. मी मी काय म्हणतोय,
हां,
मग तुझ्या मित्राच्या आईचा नंबर तुझ्याकडे नाही म्हणलं असं कसं करतात ते?
मी जास्त हे नाही घेतलाच नाही ना.
तू तिकडे बॉर्डरवर असतात तुझे मित्र वगैरे, हे तर काय मदत काय लागेल तर तूच मदत करतो ना त्यांना?
हां, मी मी जातो त्यांच्यापाशी सकाळपारी, पण आता अंधार झाल्यामुळे मी नाही गेलो तिकडे.
असं आहे का?
हां.
बरं बरं बरं, चांगलं, काय हरकत नाही. हेल्प करतोय तुम्हाला चांगलं वाटलं. पण ह्याच्यामध्ये पण थोडं मला पण चौकशी करावं लागेल ना दादा. माझं काम कसं माहिती आहे का, चौकशी करूनच काम करत असतो मी.
ठीक आहे, चालतंय की, पण मी आता मग इथून मला चालत जावं लागेल, माझ्याकडे गाडी पण नाही.
हं.
मग असं मी सकाळपारी चालत जातो ना त्यांच्या इकडं.
चालत जातो का तू?
हां
हं. आता कसं करायचं नंबर? आता तुझ्या गोष्टीवरती विश्वास ठेवून समोरच्या माणसाला फोन लावतो मी, काय हरकत नाही. पण ह्याच्यामध्ये मला चौकशी केलं तर पाहिजे ना.
हां,
मग तुझ्या मित्राकडून नंबर घेता येत नाही आता? आईचा नंबर?
घेता येतो, घेता येतो की मी घेऊ का लगेच?
आणि लगेच हे नंबर मला कॉन्फरन्स घे लगेच. काकू त्या लगेच काय ते बोलून समोरच्या माणसाला मी बोलतो माझ्या माध्यमातून, ठीक आहे?
हां, ठीक आहे, ठीक आहे.
लगेच.
टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हां, हॅलो.
हां, नाव काय काकू तुमचं?
आ
नाव काय तुमचं काकू?
माझं नाव श्यामनाबाई
काय?
यानाबाई खंडू भडके.
बर. जे आता ते आता तुम्ही मुलगा मला सांगितलं की कोणती कोणीतरी भावकी तुमचं भावकी का चुलताय ते तुम्हाला घर बांधू देत नाहीत, मारण केलंय, पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केलं.
अहो लय म्हणजे लय दमवायले, तुम्हाला काय माहित आहे.
पोलीस स्टेशनमध्ये पोलीस स्टेशनमध्ये पोलीस स्टेशनमध्ये का गुन्हा दाखल केल्यावर पण काय सहकार्य होत नाही का तिथून का?
सारखं बघा इथं चालू आहे आता.
हॅलो. हॅलो.
साहेब फोन कटला भाऊ.
फोन कॉन्फरन्स घेते आणखी एकदा.
हां, एक मिनिट.
हा
हॅलो काकू, मी काय बोलतोय, तुम्हाला आवाज येतोय का तुम्हाला?
हा बोला. यायला यायला
तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये कंप्लीट केलो, पण पोलीस स्टेशनकडून काय मदत झाली का तुम्हाला?
नाही नाही, काय दाद घेतली नाही. तोच म्हणते की आता त्याने एक पण एक पंच आणला होता पोलीस स्टेशन पाशी.
ब बर. हं, हं.
तो म्हणला की एवढीशी भांडणं तुम्ही असं कशाला करायला लागलाय, एवढी भांडणं आहे काय ते, त्यानं तर सर मारले त्याला काय कोण काय बोलत नाही.
बरं. आणि तो समोरचा माणूस त्रास म्हणजे तुम समोरचा माणूस त्रास देतो तो कोण तुमचा भावकीमधला आहे का लांबचा आहे?
आणि तुम्ही असं केलंय. लांबच आहे, धनगरात आहे.
बरं, मग असं कशाबद्दल करतोय तू?
म्हणजे घरात जी
कशाबद्दल? नाही नाही कश कशाबद्दल करतोय असं तो?
तो म्हणतोय हे घर इथं बांधायचं नाही म्हणतोय, रस्त्यावर येते म्हणतोय, घर बांधायचं नाही.
हां.
हम्म. आणि रस्त्यावर तर येतच नाही घर.
बर.
हॅलो.
आणि मोजून सगळं
हॅलो.
हे करून घर घातलेलं आहे पाया.
हॅलो.
हा
मुलगा बोलतोय त्यांचा.
हा
हॅलो.
हां, हॅलो.
हा
हा, मी मुलगा बोलतोय म्हणलं. मी म्हणजे आकाश बोलतोय.
नाही.
म्हणजे
हां, बोल बोल, ऐकतोय.
हा विषय असा आहे बाबा, आता सध्या आई आणि वहिनी आहे तिथं प्रसिद्ध, म्हणजे आई आणि वहिनी आणि वहिनीचे एक दोन महिन्याचा मुलगा आहे.
बर.
हा दोन तिसरा महिना आहे.
तिथं हां, आणि विषय असा आहे की भाऊ आहे अरुणाचलला, आता कायम बर्फ पडत असतो, त्याला पाच ते सहा
नाही, त्याचा फोनच येईना.
पाच ते सहा दिवसातून कधीतरी कॉन्टॅक्ट होतो, ते पण एस टी डीवरून. त्याला पण आम्ही जास्त सांगितलं नाही, कारण त्याला टेन्शन देऊन चालणार नाही, कारण त्याचं पूर्ण बर्फ असल्यामुळे भाऊ. आणि हे आई सरपंचाला सांगितलं तर सरपंच म्हणतो की माझं काय ऐकत नाही आणि तुमचं तुम्ही बघून घ्या.
हं, हं.
हा
याला काल काय यानं इंजिनियरला कॉल केला वाटतं, सरपंचाने इंजिनियरला कॉल केला.
हा सरपंचानं युनियनला कॉल करून काम थांबवलंय.
तिथलं सरपंच पण तुम्हाला सहकार्य करणार का?
नाही, हा सरपंच काय करत नाही.
नाही नाही, काहीच सहकार्य करत नाही तो.
सरप नाही नाही, सरपंच पण मदत करत नाही का?
नाही नाही, त्याला तर काही सरपंचाने काही मदत केली नाही ना, की आम्हाला न सांगता त्या इंजिनियरला सांगायला लागला की काम थांबव.
नाही नाही.
हां.
आता माझ्या पोरासनी तर फोन करायला पाहिजे, नाही केला.
माझा नंबर असताना सुद्धा मला कॉल न करता ते इंजिनियरला सांगायला की काम थांबव. पूर्ण राजकारण खेळलं खेळलं जाते भाऊ इथं पूर्ण.
बर.
म्हणजे सगळं एक चौघ पाच जण आहेत, त्याला सरपंच जे अवतीभोवती असतील ना
बरोबर.
हं.
ते सपोर्ट करायला लागले त्यांना ते आमचं
हा, बहुतेक बहुतेक आता त्या दिवशी म्हणतो होता शंभर रुपये टांपावर मी लिहून देतो, माझं घर आलं वाटेवर तर मी काढून घेतो. माझं पोरगं म्हणलं त्यावेळेला एक सुद्धा सह्या द्यायला नाही. आता सगळ्या मळ्याने सह्या दिलेल्या आणि ती नेऊन तसं दावलाय तिथे कचेरीत दावलाय ती सह्या दिलेल्या म्हणून.
बर.
व्यवस्थेवर त्यांना मॅनेज करायला लागला. आम्ही असताना काय म्हणलेलं माहिती आहे का बाबा, आम्ही दोघं सुट्टीवर होतो ना त्यावेळेस सांगितलेलं की सरपंच वगैरे बोलवून सांगितलेलं की बाबा आमचं अतिक्रमण पूर्ण घर झालं तरी घर काढून देतो असं सांगितलेलं आणि स्टॅम्पवर लिहून देतो म्हणलेलं.
हं.
त्यावेळेस कोण काय बोललेलं नाही. आणि आम्ही जसं सुट्टीवरून गेलो तसं येणार रस्त्यावर सर पडला. हे दोघं मित्र जाते त्यांना धमकी द्यायला लागलाय आणि मारायला गेलेलं खुरपे वगैरे घेऊन गेलेले व्हिडिओ पण आहेत, मित्रांनी पाठवलेली आकाश वगैरे आहे ना
हाय ही हिडू तिथं तोडतो म्हणतो कुऱ्हाडीन तोडतो म्हणतो या
व्हिडिओ वगैरे करून पाठवले.
बर. कोण आहे समोरच्या व्यक्तीचं नाव का त्या?
पांडुरंग बंडगर.
पांडुरंग बंडगर. काय करतो तो काम?
हम्म. काय नाही, मेंढरात जातो या,
मग कशाबद्दल तुम तुम्हाला कशाबद्दल त्रास करतोय?
मेंढरात आहे तिकडं.
तुमचे दोन्ही मुलं आर्मीमध्ये आहेत का?
हा,
हा, आणि ते घर देते म्हणतो तो रस्त्यावर.
बर.
हा,
जरी घर येत असतं काय रस्त्यावर ते अतिक्रमणवाल्यांनी
अहो आम्ही एवढे पैसे घालायला म्हणजे काय आम्हाला पण घ्याय का नाही? घर बांधायला लागलो म्हणजे आम्हाला काय घ्याय का नाही की आता ही गेलं रस्त्यावर आमचं घर पाड केले म्हणून.
बर.
अहो ह्याकडेच ना त्याकडला इथं आला तर तुम्ही रस्त्यावर सगळं घर, रस्त्यावर उकरंड सगळं आहे ते नुसतं येऊन जाऊन तेवढं आमच्या घरात तिथं आहे बघा, सगळ्या मळ्याला आणि सगळ्या घराला. एक सुद्धा आता तिथं नाही असं नाही, इथे येऊन बघितलं तर सत्य तुम्हाला दिसतंय. आणि आता काय केलाय, एक बांध सफाई केलाय, त्याच्या बदलून सर मारलाय की मी गटर राखल्या आणि मी काय अतिक्रम केलं नाही म्हणून.
हं, हं, हं.
हम्म.
बर. ठीक आहे काकू, घाबरू नका.
विषय कसा झाला माहिती आहे?
आणि कसं माहित आहे का बायका
तुम्हाला पोलीस स्टेशनकडून मदत झाली नसेल तर मी पण माझ्या माझ्या ग्रुप टायगर ग्रुप सामाजिक संघटनाकडून मदत करतो. त्या माणसाचा बंडगरचा नंबर घेतो आणि त्याला स्पष्टपणे म्हणजे सांगतो मी त्याला माझ्याकडून. हं? त्यांना जरा जास्त नाटकं करायचं काम केलं ना मग तर आपल्या ग्रुपच्या माध्यमातून त्याला चांगला धडा शिकवतो मी.
हम्म.
हं? त्याची जागा काय मला सांगा, त्याच्या गा जाग्यावरती का तुम्ही घर बांधाल का?
हा हा कोण
त्याच्या नाव आमच्या ते रानात बांधायला घराने.
तुमच्या रानात बांधायला मग ते- त्याला काय अडचण आहे?
आज पतूर आज पतूर त्याच्या आज पतूर अडवला सुद्धा नव्हता. आता ते सरपंचांनी जरा सपोर्ट दिलाय ना दोघ जण
नाही, त्याला काय अडचण काय? त्याला त्याला अडचण काय? मग तुम्ही तुमच्या घरच्या घ- जागेवर बांधायला मग त्याला अडचण काय?
त्याला अडचण की मग ते रस्त्यात सगळ्या मळ्याला शिकवले, सगळा मळा आता सगळा मळा सगळं तयार झालाय की अं, आम्हाला मोजणी काय मोजणी करून घ्यायची आहे म्हणून. मग घ्या घे ना मोजणी करून, आमचं आलं तर आम्ही काढतो म्हणून शंभर रुपये दाखवा तुम्हाला
बरं बरं ठीक आहे. ठीक आहे ठीक आहे, बोलतो मी त्याला, स्पष्टपणे बोलतो. त्याचा काय विषय काय नाही, मी त्याला फोन करतो, कॉन्टॅक्ट करतो, बघतो माझ्याकडून जे होईल ते तुम्हाला सहकार्य करतो. ठीक आहे, नंबर सांग.
आणि मेंढरातली माणसं देखील मेंढरातली माणसं देखील अंगावर आलती त्या दिवशी.
असं आहे का?
मेंढरातली माणसं देखील गाडीवर होतो, पण आला ती हेल्मेट काढून पूर्वी हातात दिला, ती कुऱ्हाड आणून तुडतून कसल्या घाण घाण शिवाय द्या. तुम्हाला ती व्हिडिओ दाखवल्यावर तुम्ही ऐकशीला.
ठीक आहे, घाबरू नका तुम्ही, करतो मदत मी.
आणि
घाबरू नका, मदत करतो मी. हं?
हा अहो कालच्यान मला तर
ए हॅलो,
हा बोला की बोला.
ते घर बंद केल्यापासून
नंबर आहे का तुझ्याकडे त्या माणसाचं?
आहे आहे मी देतो की तुम्हाला नंबर वाटल्यास.
हा ते हाय हे नाही सांगतो ते.
हॅलो भाऊ,
हां, नंबर सांग मला.
विषय काय झाला माहिती आहे का, ह्यांनी ह्यांनी स्वतःच्या घरात ह्याच्यामध्ये घर बांधतात, पण त्याचं म्हणणं काय, त्यांनी इथं घरच बांधत नाही.
बर.
हा असा विषय आहे. पण ह्यांनी काय केले, जर सरकार ह्याच्यात जर येत असेल तर आम्ही स्वतः काढून घेतो म्हणतात, आणि ह्यांनी स्वतः तहसीलदारकडून सही शिक्का करून त्यांनी हे वाटाचा रस्ता ह्या मेजरनं आणलेला आहे, म्हणजे ह्या ज्यांना मारले ह्यांनी स्वतः सुटकन आणलेला आहे, शासनाचा त्यांनी नकाशा आणलाय.
बर,
मग तरी सुटकन हा मुद्दा म्हणूनच आडवा येतोय, मुद्दा म्हणूनच म्हणजे एखाद्याला त्रास करायचा असं म्हणतात ना, ते तसं करायला हवंय.
ठीक आहे ठीक आहे, काय काय घाबरू नकोस, बघतो मी. नंबर सांग त्यांचं.
आणि सगळीकडे त्याला पैसे
त्यांचं नाव त्यांचं नाव काय मला मला तू सांग.
कोणाचं ज्यानं मारलंय त्यांचं का ह्या काकूंचं,
नाही नाही, जे माणूस जे अडवतोय ना त्यांचं.
अं, त्याचं पांडुरंग मारुती बंडगर आहे. तो पण आम्हाला आपल्या टायगर ग्रुपचे म्हणजे धमकी देतो.
बर बर.
तो म्हणतो की भैयासाहेब बंडगर आमचे पाहुणे आहेत, त्यांना सांगून तुम्हाला मारायला लावतो.
नाही नाही, असं आहे का? नाही नाही नाही, मग समजून सांगतो मी. आपलं काय टायगर ग्रुपचा विषय आहे म्हणलं, त्याला बोलून समजून सांगतो मी त्याला. हं?
हा, तो नावच खराब करतो टायगर ग्रुपचं. तो म्हणतो त्यांना सांगून तुम्हाला मारायला लावतो, तुम्हाला जिवंत सोडत नाहीये.
नाही नाही, मी समजून समजून सांगतो मी समजून सांगतो समजून सांगतो मी त्यांना.
हा ठीक आहे, तुम्हाला नंबर देतो मी.
सांगा नंबर.
हा, थांबा एक मिनिट.